नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील. आजच्या व्हिडिओमध्ये मी आली आहे महाशिवरात्र निमित्ताने एडवणच्या शंकराच्या मंदिरमध्ये. तर हे आहे शंकराचं मंदिर. अगदी समुद्राच्या जवळ हे मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. आणि मंदिराच्या वरती आम्ही शूट केले हे. आणि हे तुम्हाला दिसत असेल ते आशापुरा मंदिर आहे, जे समुद्रामध्ये आहे. आणि ज्यावेळेस भरती येते त्यावेळेस इथे जायचा रस्ता बंद होतो. आणि आज आहे ओटी, आता आपण तिथे दर्शन घ्यायला जाणार आहोतच. पण या मंदिराच्या कळस आहे ना, त्याच्यावरून आपण हा सगळं मंदिर बघतोय आशापुराचं. ही दोन्ही मंदिरं समुद्राच्या अगदी जवळ आहेत. खूप हवा सुटली आहे. दर्शन घेतल्यानंतर आपण वरती टॅरेसवर येऊन इथे शंकराचं पूर्ण काचेतनं आपण दर्शन घेऊ शकतो. इथे ग्लास आहे ते अशा प्रकारे. हर हर शंभो. आता इथे सर्व फोटो फोटोग्राफी चालू आहे. त्यांनी पहिल्यांदा आली असेल ना?
हो, पहिल्यांदाच.
कसं वाटतं?
मस्त प्रसन्न वाटतंय.
तर
मस्त समुद्र, गार गार हवा आणि अ, एकदम डिवोशनल वातावरण आहे. खूप छान वाटतंय.
आता कसं थोडंसं ऊन आहे ना, आता संध्याकाळ झाली ना का आणखी खूप छान वाटतं.
हा,
तर आम्ही बराच वेळ आल्यात आणि इथनंच आम्ही नेहमी शूट करतो आणि इथनंच फोटो काढत असतो.
व्ह्यू पण छान आहे.
प्रश्न इथलं सर्व असं निसर्गरम्य असं वातावरण आहे आणि निसर्गामध्ये बसलेले सुंदर असं शंकराचं मंदिर आहे. पूर्ण समुद्र आहे आणि ओटी आहे.
बच गए.
सर्व ह्या बोटी आहेत.
कुठे मध्ये मध्ये
आज महाशिवरात्री निमित्ताने निमित्ताने मला असं वाटतं मासेवाले बहुतेक बोटी घेऊन गेल्या नसाव्यात. हा आहे एंट्री, हा इथून येतो आपण. बघू शकता, ही बघा, इथपासून आता लाईन चालू आहे. खूप हवा आहे, त्यामुळे व्यवस्थित शूट करता येत नाहीये. बघू शकता ही केवढी मोठी आता लाईन झाली बघा. रात्री भरपूर गर्दी असते आणि यात्रा देखील असते. थोडीफार ही यात्रा आहे, तुम्ही बघू शकता. हे आहे पूर्ण मंदिर.
झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल,
जुनं शिवलिंग आहे इथे.
तो हा विठ्ठल, तो हा माधव बरवा.
ही आहे सर्व खाऊची दुकानं. हे आहे एडवण गाव आणि हे आहे आशापुरा देवी. म्हणजे इथून आपल्याला रस्ता आहे हा जायचा. आता इथून आपण मध्ये जायचं आहे. गाडी ठेवायला पार्किंगची जागा आहे. इथे पैसे वगैरे काही असं घेत नाही, अलाव फ्री चार्ज आहे.
खूप वेळा आम्ही इथे आलोय. नवरात्रामध्ये आशापुराचं दर्शन घेण्यासाठी येतो, आशापुरा देवीचं. पांढरं घेतलं नाही, घ्या पिवळी घे ना जरा. सर्व पायऱ्या आहेत, आपल्याला पायऱ्यावरून चढून जायचंय. हे मंदिर आहे ना, हे गुहेमध्ये आहे. काय म्हणते? नाही नाही एवढंच. आपण शंकराचं दर्शन घेतलं ना ते आहे.
हा.
आता हे आशापुरावरून दिसतं इथून. आपण अगोदर शंकराच्या मंदिरावरून आशापुरा बघितलं, आशापुरा देवीचं मंदिर बघितलं.
चार्जिंग करा मोबाईल. इतना सोडणार खाली
आता आपण हा नजारा बघा समुद्राचा.
तो चार्ज.
आणि ही आहे बऱ्यापैकी लाईन.
तोपर्यंत मिळणारच नाही.
आपल्याला गुहेतून जायचंय आशापुरा माताचं दर्शन घ्यायला. ही आहे गुहा. बाईजी आणि बाई पुढे पूर्ण ही गुहा आहे आणि आता गुहेतनं आपण दर्शन घ्यायचंय.
ये राम बंद मुलं बंद कर एकदम.
अंधार आहे. आशापुरा माता की
जय.
इथूनच खालतून.
आई एकविरा माते की जय.
जय.
कुलस्वामिनी एकविरा माते की जय.
मामी पुढे जा.
माझी हाईट कुठे?
फोटो
हे आहे आशापुरा देवीचं मंदिर
जय आशापुरी माते.
आणि हे पूर्ण गुहा.
हे हा
इथून
शिरा घे पुढे.
हा थांब, ही फोटो घेते.
सगळे लोक येत आहेत दर्शनाला.
कुठे भरतोस ना?
आणि एकविरा मातेचं मंदिर आहे बाजूला.
हा ये मामा ये घे. तू बघ बांगडे दे.
तन्वी आणि आता चिराग ओटी भरतायत.
नमस्कार चल इकडे बघ.
नमस्कार कर तिकडे देवीला नमस्कार कर.
माझी मुलगी नमस्कार करते.
चला, थांबू नका अजिबात, पुढे चला.
आणि आता गुहेतनं आपल्याला बाहेर पडायचंय. तेव्हा कसे निघतात सगळे बाहेर.
हा हा तिला व्हिडिओ नीट सगळं नारळ पण ठेव.
जीवदानी देवी.
दीदी बसून जाते मी आता. मी बऱ्याच वेळा इथे आलेली आहे आणि अशा पद्धतीने बसून बसून आपल्याला जायचंय. ह्या गुहेतनं आपल्याला बाहेर पडायचंय. आता आता मी हळूहळू निघते गुहेतनं बाहेर. देवीचं दर्शन झालेलं आहे. अशा पद्धतीने बसून बसून आपण बाहेर पडणार आहोत.
डोकं सांभाळ.
आशापुरा माते की जय. झालं, आता आपण बाहेर पडूया. पूर्ण आता बाहेर आले मी. हा, झालं दर्शन, खूप छान दर्शन झाले आमचं. आशापुरा माते की जय.
हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. आशापुरी देवस्थान ट्रस्ट एडवण.
आता आशापुरा माता देवीची बहीण आहे, तिथे आम्ही चाललोय दर्शनाला. अगदी देवीच्या मंदिराच्या पाठच्या भागाला यायचं आपल्याला. आता इकडचं बघा, खूप सुंदर पुन्हा निसर्ग वर्ण असं वातावरण आहे. समुद्र आहे पूर्ण. आता पुन्हा ही छोटी गुहा आहे, तिथे आपल्याला दर्शनाला जायचंय. कधी आले ना तर नक्की आशापुराला या आणि देवीचं दर्शन नक्कीच घ्या, कारण खूप छान आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल.
त्यांची बहीण आशापुरीची बहीण.
नाही इथे आहेच ना, आमच्या इथपर्यंत देऊ दे. झालं दर्शन?
हम्म, झालं दर्शन. आशापुरीची बहीण वाडकून आहे.
थोडं वाकून या. असंच असं वाकून चल निघाले.
ती पाठीमागे पायरी आहे.
हा, नाही, बरं आहे, ठीक आहे.
म्हणजे सावकाश. कसं वाटलं? पहिल्यांदा आलंय ना?
अरे इकडे मला कॅमेरा म्हणून आणलाय.
कॅमेरा म्हणून आणलं तुला. इच्छा कसं वाटलं? इच्छा फर्स्ट टाइम आहे. किती वेळा आली आहे?
नाही, भरपूर वेळा.
भरपूर वेळा. आम्ही बराच वेळा येतो. सगळे आम्ही आमच्या घरी जमलो माहीमला का सगळे म्हणजे दीर वगैरे माझे, आम्ही सगळे जाऊ वगैरे एकत्र येतो. तुम्ही काय करतायत? समुद्र पाहतायत? सनसेट. हा वी म्हणजे गोड्या पाण्याची काय विहीर आहे की कसं आहे?
असं खड्डा एक
अच्छा, गोड्या पाण्याचं आहे का समुद्रामध्ये? समुद्रामध्ये म्हणे गोड्या पाण्याची एक विहीर आहे असं मध्ये पुढे आहे म्हणे.
चला चला
चला आता निघूया भवनगडला, दहिसरला.
चला चल चला चला चला
सगळ्यांना घेते ना.
काढलास का?
चला चला.
काढलास?
इथे ना बरेच जण लग्नाच्या अगोदर जे प्रीवेडिंग शूट करतात,
हां, ते बरेचसे इथे येत आहेत आणि चांगल्या अशा सिनेरिटीमध्ये त्यांचं शूट केलं जात आहे.
तुम्ही बघू शकता इथे बरेच जण खाली उतरले, त्यांचं पण काहीतरी शूट चालू आहे.
बघा बघा किती स्वच्छ आणि शांत समुद्र आहे.
हो, आता भरपूर ओटी आहे, त्याच्यामुळे कसं लाटा नाही आहेत. भरती आली असती तर भरपूर लाटा असतात, त्यामुळे दिसायला खूप छान वाटतं. आता ही ओटी चालू आहे. महाशिवरात्रामध्ये महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर बरेच जण इथे आशापूरला देवीचं दर्शन घेतात आणि त्यानंतर रूटला परत भवनगड लागते, म्हणजे दहिसरमध्ये येतं ते, तर ते सुद्धा आपण दर्शन घेतोय. आणि त्याच्या अगोदर मी दहिसरचा व्हिडिओ बनवला आहे, त्यासाठी तुम्ही चॅनलवर आपल्या जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.
पूजाला करतो तो. काय अक्कल आहे का तुला?
पक्ष्यांचा थवा चाललाय घरी, संध्याकाळची वेळ झाली आहे.
मग तिच्या बोल बाय. आणि कट मार. हा, बाय बाय.
बापरे, हे आता अवतार मगाशी घ्यायचं ना, आता काय
आता आम्ही आलो आहे हर हर महादेव. हे आहे भवनगड आणि हा आहे भवनगडचा डोंगर. अगोदर आपण व्हिडिओ बनवलेला आहे. आता एक दहा मिनटं फक्त आपल्याला चढावं लागतं. आज सांगायचं म्हटलं तर आमचं गाव माहीम आहे आणि माहीममध्ये आम्ही भाग्यवान आहोत की आम्हाला कुठेही जास्त बाहेर जावं लागत नाही. सगळे देवस्थान इकडेच आहेत. देवीचे मन मंदिर म्हणा किंवा देवांची मंदिरं सगळे माहीममध्ये आहेत भरपूर. बऱ्यापैकी आपल्या चॅनल शूट केलं आहे. दहिसरचा सुद्धा आपण हा भवनगडचा व्हिडिओ बनवलेला आहे. हर हर महादेव. आता शंकर भगवानचं आपण दर्शन घेऊया, कारण मी तुम्हाला एडवणचं दाखवलं, शंकराचं मंदिर, आशापुरा दाखवलं,
म्हणजे ॲक्टिव्हा हा चालेल, मला कळवा मग.
आता भवनगडचं. इथपासून सर्व यात्रा चालू होते.
नाही, मी हे मला पुढे गड भवनगडला घेऊन आले
सगळी इथपासून यात्रा चालू होते. आता अंधार झाले, बऱ्यापैकी साडेसात वाजलेले आहेत.
ते चढणार.
ह्या अगोदर मी सर्व व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे, त्यामुळे मी आता शूट नाही करत आहे. आता इथपासून सर्व लाईन आहे, जास्त गर्दी नाही आहे.
आणि मी आतमध्ये गेलो की सगळं चुकीचं होणार. हॅलो, ते फोटो पाठवले त्याचं काय? ते येते एक मिनिट.
रेणुका माता आहे ना,
हां चालेल चालेल, असं काय नाही. त्याचा वॉरंटी कार्ड ठेवून द्या सांभाळून. सर्व हां, सर्व्हिसिंगसाठी.
चला.
चालेल, करा मग धनुष आले की मग मी समजून
चला पटापट, चला पटापट, चला व्हा पुढे, व्हा पुढे, चला.
हम्म. हो.
चला चला, झाला त्यांनी, चला बाहेर पटापट, ताई पटापट या. चला चला चला.
मोठा असा भवनगड किल्ला आहे. तुम्ही व्हिडिओ बघा, मी तुम्हाला सगळी माहिती मिळेल. कारण आता खूप अंधार झाला, इकडचा काही शूट करता येणार नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक करा, चॅनल नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय.
सगळ्यांना भूक लागली आहे आणि आम्ही सगळेजण वडापाव खातोय आणि वडे गरम गरम तयार होत आहेत, म्हणून सगळ्यांनी जो वड्याचा भुका आहे ना त्याच्यावर ताव मारलेला आहे. <laughs> चिरागने चिरागने
नाही, पाव संपले सगळे.
पाव खाणे का पाव?
<laughs>
पाव संपलेत ना? पाव संपलेत.
चहा घेऊ, चहा चहा पाव खात होता. आम्ही आता वडे काढतोय.
नाही.
भुकेलेले आहेत काय पाव खाऊन?
एवढे भुकेले, वडा मिळाला नाही म्हणून फक्त पाव आणि चटणी खात आहे.
म्हणजे पाव खायला उडी पडले. <laughs> झाले झाले वडे पण झाले आता.
तन्वी पकड, हा पकड सर, पकड तुझा पाव दे.
आम्ही लकी आहेत की पाव संपले होते आणि आता पाव लगेच आलेले आहेत. आम्ही तर सगळे वडापाव खाणार.
हे वडा कोण होतो फक्त?
चला.
ए मी पण वडा.
श्री साईनाथ महाराज की जय. हे आहे आमच्या माहीम बाजारातलं शंकराचं मंदिर. हर हर महादेव. बघितलं तर माहीम गावामध्ये खूप महादेवाची मंदिर आहेत, पण व्हिडिओ मोठा होईल. आणि हे आहे बाजूला तळं आणि आपल्या माहीम बाजारातला आहे वडेवाला फेमस, इथे वडे बनवतो तो. आणि ही आहे माझी शाळा ची ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतच्या अगदी समोर हे आहे आमचं शंकराचं मंदिर.